Rahaupdatenews.
चाळीसगाव कन्नड घाटात काल रात्री 11 वाजेदरम्यान अपघातात क्षणार्धात जीव गमावण्याची वेळ आलेल्या एका चालकाचा जीव शनिभक्तांच्या धाडसामुळे थोडक्यात बचावला. ही हृदयद्रावक घटना कन्नड घाटात घडली. मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगावहून संभाजीनगरच्या दिशेने जाणारी XUV गाडी घाटातून जात असताना अचानक चालकाचा तोल गेला. गाडी दरीच्या काठावर खोल दरीत कोसळणार तेवढ्यात मोठा अपघात होण्याची वेळ आली होती. त्याचवेळी चाळीसगावहून श्री शनी शिंगणापूर येथे दर्शनासाठी जाणारे शनिभक्त परिवार त्या मार्गाने प्रवास करत होते. त्यांनी ही घटना पाहताच कोणताही विलंब न लावता गाडीतून उतरून मदतीला धाव घेतली. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी दरीकडे सरकणारी XUV गाडी मागे ओढून थांबवली. त्यांच्या या शौर्यपूर्ण प्रयत्नामुळे चालकाचा जीव वाचला. या मदत कार्यात भैया राजपूत, जले सपकाळे, अनिल पैठणकर, अनिल महाले, जगदीश गर्जे, कैलास वासवानी, अरविंद पाटील, सोनू, प्रदीप एरंडे, समाधान एरंडे, पार्थ एरंडे, मुकेश मोरे, बिपिन पंजाबी, सागर होनमाने, दीपक बैरागी, छोटू शिरसाट, गोलू पवार आणि सर्व श्री शनी महाराज मित्रमंडळ परिवार सहभागी झाले होते. त्यांच्या सामूहिक धाडसामुळे मोठा अनर्थ टळला असून स्थानिकांमधून आणि प्रवाशांकडून या कार्याचं प्रचंड कौतुक होत आहे. शनी महाराजांची खरी कृपा भक्तांवर आहे, अशी भावना सर्वत्र व्यक्त होतीये. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.